महामंडळात तब्बल 17,450 पदांची मोठी भरती केली जाणार आहे. या निर्णयामुळे एसटीमध्ये नोकरी करणाऱ्यांची इच्छा असलेल्या हजारो तरुणांसाठी एक मोठी संधी निर्माण झाली आहे. गेल्या अनेक वर्षापासून विविध कारणांमुळे तोट्यात असलेले महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ आता पुन्हा एकदा कात टाकत असल्याचं दिसत आहे. एसटी महामंडळानं कर्मचाऱ्यांवरील कामाचा ताण कमी करण्यासाठी आणि सेवा अधिक सुरळीत करण्यासाठी एक मोठा निर्णय घेतला. लवकरच महामंडळात तब्बल 17,450 पदांची मोठी भरती केली जाणार आहे. या निर्णयामुळे एसटीमध्ये नोकरी करणाऱ्यांची इच्छा असलेल्या हजारो तरुणांसाठी एक मोठी संधी निर्माण झाली आहे. महामंडळात सध्या चालक आणि वाहकांची मोठी कमतरता आहे. त्यामुळे सध्या कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांवर कामाचा अतिरिक्त भार पडत आहे. याच पार्श्वभूमीवर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ही माहिती दिली आहे. महामंडळात कंत्राटी चालक आणि सहाय्यकांची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे, असं त्यांनी स्पष्ट केलंय. ही भरती एकूण 17,450 पदांसाठी असेल. यासाठीची निविदा प्रक्रिया येत्या 2 ऑक्टोबर रोजी सुरू होणार आहे. एसटी महामंडळानं दिलेल्या माहितीनुसार या भरती प्रक्रियेत निवड झालेल्या उमेदवारांना सुरुवातीपासून किमान 30,000 रुपये इतकं वेतन मिळणार आहे. म्हणजेच हा पगार 30,000 रुपयांपेक्षा अधिकच असेल. या आकर्षक पगारांच्या संधीमुळं तरुणांमध्ये या नोकरीबद्दल मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. या मोठ्या भरतीमुळे एसटीच्या सेवेत सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. तसेच कार्यरत कर्मचाऱ्यांवरील कामाचा ताण कमी होऊन ते अधिक कार्यक्षमतेनं काम करू शकतील. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी तरुणांना ही संधी गमावू नये असं आवाहन केलं आहे. या भरती प्रक्रियेसाठी आवश्यक असलेली कागदपत्र तयार ठेवावीत आणि इतर बाबींची पूर्तता करण्यासाठी तयार राहावं, असं आवाहनही त्यांनी केलंय. गेल्या काही वर्षांपासून एसटी महामंडळांची आर्थिक स्थिती खालावली होती, पण आता ही मोठी भरती जाहीर झाल्यानं महामंडळाला पुन्हा नवसंजीवनी मिळण्याची शक्यता आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यातून ही भरती प्रक्रिया राबवली जाईल, ज्यामुळे राज्याच्या कानाकोपऱ्यातील तरुणांना सरकारी नोकरीची संधी मिळेल. NEWS18Sahyadri, सिल्लोड प्रतिनिधी मुजीब शेख.